दिव्यांग विकासासाठी कालमर्यादा ठरवून योजना राबवा – प्रकाश आबिटकर. शासकीय कार्यालयात रॅम्पसह सुविधा तळमजल्यावर उपलब्ध करण्याचे निर्देश. दिव्यांग खेळाडूंना साहित्य आणि स्पर्धांसाठी जिल्हा नियोजन निधीतून मदत.
दिव्यांग नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या गरजांनुसार योजना राबवताना कालमर्यादा ठरवून त्यांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे, असे निर्देश राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या मागण्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमल महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, महापालिका उपायुक्त पंडित पाटील, समाज कल्याण विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री आबिटकर यांनी स्पष्ट केलं की ग्रामपंचायत ते महापालिका स्तरापर्यंत दिव्यांगांसाठी निधी आरक्षित असतो. हा निधी पूर्णपणे खर्च करून दिव्यांगांना आवश्यक सुविधा देण्यात याव्यात. रेशन कार्ड, युडीआयडी, प्रधानमंत्री आवास योजना, अंत्योदय योजना आणि संजय गांधी निराधार पेन्शन योजनेसारख्या लाभांची अंमलबजावणी प्राधान्यानं करावी. दिव्यांगांसाठी शासकीय कार्यालयांमध्ये प्रवेशासाठी रॅम्पची व्यवस्था तातडीनं व्हावी आणि कोल्हापूर सीपीआर रुग्णालयात प्रमाणपत्र आणि इतर सेवा तळमजल्यावर उपलब्ध व्हाव्यात. एसटी महामंडळानं प्रवासादरम्यान दिव्यांगांना प्राधान्य जागा उपलब्ध होईल यासाठी जनजागृती करावी, असंही त्यांनी नमूद केलं. दिव्यांग खेळाडूंना पॉवर लिफ्टिंग बेंच आणि साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत निधी दिला जाईल. तसंच पॅरा जिल्हास्तरीय स्पर्धांसाठीही निधी देण्यास सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यात येईल. या बैठकीपूर्वी नुकत्याच शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमात राज्यात दुसरा क्रमांक पटकावल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार करण्यात आला. दिव्यांगांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी हा पुढाकार महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.